नमस्कार. vitthal swami निर्मित काव्यगंध. मित्रांनो, आज आपण कवयित्री संजीवनी मराठे यांची my marathi ही कविता ऐकूया. चला तर मग ऐकू, गाऊ आनंदे.
my marathi tuziya pai तन मन धन मी वाहियले. my marathi tuziya pai तन मन धन मी वाहियले. तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई.
कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई.
मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई.
मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई.
तुझे झरे अन तुझी पाखरे वास तुझा जनलोक तुझा.
तुझे झरे अन तुझी पाखरे वास तुझा जनलोक तुझा.
हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा.
हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा.
my marathi tuziya pai तन मन धन मी वाहियले. तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. my marathi तुझिया अंकी लोळण घेते बागडते.
my marathi तुझिया अंकी लोळण घेते बागडते.
तसेच अलगत तव आभाळी भरारणे मज आवडते.
तसेच अलगत तव आभाळी भरारणे मज आवडते.
तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी.
तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी.
जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी.
जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी.
my marathi tuziya pai तन मन धन मी वाहियले. तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगून राहियले. तुझियासाठी गुंफित बसते मोहनमाला शब्दांची.
तुझियासाठी गुंफित बसते मोहनमाला शब्दांची.
अर्थ साजरा गंध लाजरा नवल परी पण रंगांची.
अर्थ साजरा गंध लाजरा नवल परी पण रंगांची.
my marathi तुझियासाठी वात होऊनी जळते मी.
my marathi तुझियासाठी वात होऊनी जळते मी.
क्षणा क्षणाने कणा कणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी.
क्षणा क्षणाने कणा कणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी.
my marathi tuziya pai तन मन धन मी वाहियले. my marathi tuziya pai तन मन धन मी वाहियले. तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगून राहियले. तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगून राहियले. तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगून राहियले.
मित्रांनो, आपणास ही कविता नक्कीच आवडली असेल तर मग लाईक करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून आम्हाला नक्कीच कळवा. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.